माय, कायले आणली रे साडी गिडी रे देव्या तू ना? आ, कायले आणली बिचाऱ्या साडी माडीच्या कायले झंझटीत पडला तर? असाच तर लय करतं रे तू मायासाठी बिचाऱ्या. आ, पोरीच्या लग्नाले पैसे दिले तू न, अजूनपर्यंत एवढे दिवस झाले तर मागतले नाही बिचाऱ्या ना. कायले आणली तर साडी न माडी? आता काय घ्यायची जरूरतच होती?
मला कोणत्या दाग बहिणी आहे हो बाई? हा, दाग बहिणी राहिले. हा, पाऊस आहे, एवढ्या पावसात बाई उद्या सकाळी बांधते ना हो राखी. मी कुठं उठून पण चाललो होतो. हा, हो हो, चंदाबाई कायले आली एवढ्या पावसात तो?
हो रे, रोशनही तसाच म्हणे, पण मी म्हटलं जाऊ द्या, उद्या अजून कामाधामाला जा लागन, बांधून घेतो म्हटलं, म्हणून आली. आणि हे साडी न माडी काय रे तू बी द्या लागत होतं. कमसे कम 700-800 रुपयाची साडी दिसून राहिली ते. कायले खर्च करता रे? आ, पोरीलेच लावता. आता पोरीची शाळा चालू झाली, हे चालू झालं मग.
राहू दे हो बाई, साडीवरून नाही गेली का तू चंदाबाई? हा, तूही काही कमी नाही करत माझ्यासाठी. लहान भाऊ आहे तर. माईन बाबा गेले तर तुझ्याच घरी येऊ येऊ राहू ना मी. मग तुला काही कमी नाही केलं काही माझ्यासाठी केलं तर. किती केलं तुला माझ्यासाठी? मग आपण दोघं बहीण भाऊच आहे ना आता एकमेकाले.
अरे हो, बरोबर आहे ते आलं, पण फालतूचा खर्च कायले करा लागत होता रे देव्या? आ, होते ना माझ्याजवळ साड्या तर खूप आहे रे आता, लय साड्या आल्या आहे मले. मग हाय माझ्याजवळ साड्या गिड्या, साड्याची काही कमी नाही आहे. पण तू काय रेस बा, तेवढेच पैसे दुसऱ्या ह्याच्यात टाकले असते तू ना. जाऊ दे ना आता, घेतलं ना तुमच्या भावानं, काल रात्रीच आणली त्यानं साडी. मग बाई येन म्हणे बांधाले, तर रात्रीच आणली त्यानं. पाहा बरं किती मस्त कलर आणला, त्याला समजली मोठी. हा, असं काही 850ची की नाही होय ते, 600 रुपयाची तर साडी होईची ते. मला तर आवडला जी कलर, जांभळा कलर, किती मस्त कलर आहे तो. आ, तुमच्या अंगावर चांगली दिसन, गोरे आहे तुम्ही तर. घे ना बाप्पा आता, तुमच्या भावानं अंगवणीनं आणली तरी. हा, आमचा भाऊ आणते का नाही आणत काय माहीत का बाप्पा. आ, जातो ना उद्या राखी बांधायला जातो काव्यानं मी, रातची रात राहतो आणि येतो मग दुसऱ्या दिवशी सकाळी. तुला आवडली असेल तर तू ठेवून घे, त्यात काय आहे? आम्ही न घातली काय ना तू न घातली काय, ठेव, तुला आवडली असेल तर दया. आवडली काय हो तुले? घेऊन घे मग तूच. <laughs> राहू द्या, <laughs> तुमचा भाऊ बोलन मले, राहू द्या, तुम्हीच न्या. तुमच्यासाठी आणली ना आ राखीले, तर तुम्हीच घेऊन जाते साडी.
अहो, तिले नको देऊ बाई, तिले काय हाय? हा, ते तर पहिलेच म्हणे मला लय आवडली म्हणे बाईले दुसरी दे जा म्हणे तुम्ही, अशी म्हणे. हा, मी तुझ्यासाठी आणली, तिले काय देऊ? राहू दे, तूच ने. तिले काय आहे साड्याचं? तिले जेवढ्या आल्या तेवढ्या कमीच आहे साड्या. हा, ती पाहिजेच पाहिजे म्हणते, नाही तर म्हणतच नाही, तोंड फाटलेलंच राहते तिचं वालं, फाटलेलं राहले. तूच घेऊन जाते साडी.
माय, काहून असा म्हणतं रे देव्या? आ, कमी करते का आता ते? माय बरोबरीने येते ना आता, मग कामाला येते बिचारी. आ, येत नाही तर काय? आ, निंदाले येते. मग डोबणं केलं तिनं, निंदणं करून राहिली आता, ते बी कमवते पैसे. काहून असं म्हणतं रे? त्या बरोबरीनं काम करून राहिली ना आता ते.
थोडीच आहे म्हणतो हो तिले बाई, ते तिलेच पाहिजे न पैसे. हा, हे घेऊ दे मला, बांगड्या घेऊ दे मला, तांगड्या घेऊ दे आणि असं घेऊ दे आणि तसं घेऊ दे. मला देते काय ते विचार बरं, 1 रुपया तरी देते काय? मी हिशोब तरी घेतो काय तिचा?
चंदाबाई, तुम्हीच सांगा आता, तुम्हीच न्याय करा. मी काय हिशोब देऊ? हे देते का मला हिशोब यायच्या वाल्या कामाचा? आ, हिशोब द्याले तर मी काय देऊ बापा? माय लेकरू आहे, मी आहे. पोट्टी ते काही मागते दिवसभर. आ, इकडं तिकडं गेलं म्हणजे कधी बाहेर जाते माणूस, आ, बायासोबत तर काही मागते, तर असं राहिले नाही पाहिजे का मग माझ्याजवळ पैसे? यायले देऊन देऊ का मी मायवाले पैसे? हे देते काय मला? घरातच खर्च करते ना रे ते बी. आ, कायले असं म्हणतो तू? घे हो जया, अगर तुला आवडली असन ना तर घेऊन घेते साडी. माय राहू दे, मले काही नाही, मले हाय साड्या. तुला आवडली असन तर घेऊन घेते साडी, असं काही नाही. राहू द्या. नाही बा, तुमच्यासाठी आणली ना, मी कायले घेऊ तुमच्या नावाची साडी? नाही नाही, यायले राग येन मग अजून. राहू द्या, राहू द्या, तुम्हीच न्या. मी घेऊन मागीन ना जिताईले, घेऊन मागीन ना. आता माझा भाऊ घेते का तर काय माहीत, नाही घेतली तर मी यायले घेऊन मागीन साडी. असं काही नाही मायवाला, तुमच्या नावाची आणली ते ना, तुम्हीच घ्या. आवडली होती मला, चांगली वाटली, पण आता राहू द्या, तुम्हीच घ्या. तुमच्यासाठी आणली ना, मी कशी काय घेऊ बाप्पा?
घे बाई घे, तुझ्यासाठी आणली मी ना साडी माझ्या पसंतीनं. काऊन तुले नाही आवडली का? तिले घे म्हणून राहिली, तुला भावाची पसंत आवडली नाही का हो?
आवडली रे, आवडली देव्या, आवडली नाही तर काय. बरं दे दे, तुले राग येन बापा, दे साडी दे, जातो मी घरी. आणि या जो संध्याकाळी दोघाले जेवण आहे माय इकडं, हा? या दोघे जण. ते कुठे गेली रे? ते नाही दिसून राहिली. माय चंदाबाई, आमच्यासाठी स्वयंपाक केला का जी तुम्ही? नाही करा लागत होता, कायले केला? काय केला असता ना मी घरी केला. आता ये ये दोघे जण या बरं, मी जातो पटकन टाट माट करतो, स्वयंपाक झालेलाच आहे. ये बाई दया, लवकर लवकर थोडंसं मला आवरू लाग, ये बरं घरी. छत्री घेऊन ये जो, थोडासा कमी झाला आता पाऊस, छत्री घेऊन ये, तरी पण अटकून जा. अंधारा विकाराची बरोबर पाहिजे बरं सामटीनं.
आणतो, आणतो तिले मी बरोबर आणतो.
<laughs> आता मी आता या शर्टाचं काय करू रे? हा? हो रे अनिल, <laughs> काय करू आता या शर्टाच्या पिसाचं मी? वा रे वा अनिल, तू बी अजबच आहे बा. <laughs> काय बाई, काय करून जी खरंच काय राणीचे बाबा, ते आता काय शर्टाचं पीस दिला तुम्ही आ निर्मला बाईले? शर्ट शिवजो निर्मला बाई, आता त्याचं शर्ट शिवजो, आ मस्त न घालत जाजो. <laughs> शर्टाचं पीस दिला तुले पाय हो. <laughs> तर काय आता काय करू बाई मी या शर्टाचा पिसाचं? आ, राखी बांधायला आली मी तुले, राखी बांधली न मले शर्टाचा पीस दिला रे अनिल तू ना. आ? <laughs> नवलच आहे बाई याचं, यावाल्या अनिलचं बी.
ओ बाई, आज का नाही माझ्याजवळ एकही रुपया नव्हता. हे पाय, ते अरे आरतीत नाही का 100 रुपये टाकले का नाही, ते अंती जवळचे होते. आणि तुले खाली हातानं मला चांगलं नाही वाटत होतं. आ, तर माझ्याजवळ शर्टाचं पीस चांगला भारी आहे बाई हावाला. हा शर्टाचं पीस घेऊन जा, उद्या सकाळी मी तुले लागेच साडी मी मस्त घेऊन ठेवतो. हा, आणि मस्त साडी घेऊन आणतो, त्या घरी येतो मी साडी घेऊन.
अरे पण मी कुठं म्हटलं रे बाबू तुले अनिल? हा, आता दरवर्षी बांधतो मी, मला बरं नाही वाटत. आ, भाऊ नाही आहे बा म्हणून तू ना मला घेतलंच पाहिजे का रे बाबू? आ, मी म्हणलं का तुले घे का काही का काही? नाही आहे तर नाही आहे लेकाले. आ, राखी काय आता त्याच्यासाठी बांधत असते का साडीसाठी आणि याच्यासाठी आणि त्याच्यासाठी? मनातून पाहिजे सर्व गोष्टी. आ, असं असते. आणि <laughs> तू ना मला ह्यो शर्टाचा पीसच दिला. आ, काय करू आता हे शर्टाचा पिसाचं? <laughs>
दाजीले शिवाले लावजो, नाही तर मग दाजीले शिवायला लावजो, आमच्या निर्मल भाऊले. ते तर घालते शर्ट, मस्त दिसन ना ह्यो कलर. अहो मले का नाही, मी इथं गेलतो का नाही त्या मित्राच्या इथं, तर त्यानं मस्त महागाचे घेतली आहे हे शर्ट, चांगल्या क्वालिटीचे आहे. तर मला दिला, तर मग मी आणला घरी, मी काही शिवला नाही. मला खाली हाताले तुला बरं नाही वाटत पाठवाले. आता घेऊन जाई ह्यो पीस, काही नाही होत. आणि मी उद्या साडी घेऊन येतो त्या घरी.
पीसही घे बाबू हा शर्टाचा, आणि साडी नको देऊ मा अनिल. असं काही नाही दिलंच पाहिजे म्हणून. मी मोठी आव, लय मोठी आव त्यापेक्षा. आणि काय म्हणते, माझ्या घरी बी मी चांगली आहे रे बाबू. हे काय शर्टाचा पीस दिला तू ना मले? आ, दिलंच पाहिजे असं नाही ना बाबू. आ, हे शर्ट घे तू, मस्त शिवून घेजो याले आणि तूच घालजो. त्या दाजी जवळ नाही का निर्मल भाऊ जवळ लय कपडे आहे. आणि काही साडी गिडीच्या फंदात नको पटू. आ, पडाले. मी काय असं म्हणलंस काय? परिस्थिती आहे तू इथं कायले घेत, राहू दे ना. मग चांगली झाली म्हणजे मग घेजो मले साडी. मग तू घेतलंय ना मले साडी तर मग चांगलं वाटन मले. ते व्यवस्थित असलं म्हणजे. आ, बहिणीले हेच चुकलंय राहते. मग आशीर्वाद दे मले, जाऊ दे, तेवढंच लय आहे.
नाही नाही व निर्मलाबाई, असं कसं घेऊन जाय तू? हे दाजीले शिवायला लावतो मी साडी, उद्या घेऊन येतो त्या घरी. हा, मग लहान भाऊ आहे ना मी त्या आला, माझ्या मतानं ऐकत नाही काय मग तू? मग हे तू शर्ट वापस देशील ना मग पाय बरं, मला बरं वाटणार नाही. काही असो घेऊन जा. मी तुला ओवाळणी म्हणून काहीतरी दिलं ना, मग मनातून दिलं. ते साडी असो का शर्टाचा पीस असो, काही असो, तू घे बाई.
काय करावं बाई आता याचं <laughs> शर्टाचं पीस? नाही हसन का मले लोक घरचे? त्या दाजी हसन रे निर्मल भाऊ. आ? <laughs> सूरज सारेच हसन मले, तू शर्टाचा पीस दिला मले. आ, <laughs> आता घेऊन त्या भावानं दिली रे होईना तुले अनोखी गिफ्ट. आ, <laughs> शर्टाचा पीस. <laughs> एक काम करतो आता, मस्त शर्ट शिव बाई तू त्या मापाचं. आ, आणि फिर त्या निर्मल भाऊच्या समोर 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 समोर. आ, <laughs> मला तर हसाच येऊन राहिला बाई.
ते का हासाचा आहे? आ हासाचं राहिले कपडा होय, तोही कपडा ना साडीचाही कपडा, सारखाच कपडा.
अरे हो बिचाऱ्या, साडीचा कपडा कपडाच होय आणि हाय कपडा कपडाच होय ना बिचाऱ्या. अनिल, पण तू नको देऊ ना मला कोणताच कपडा रे. मग शर्ट घेऊन जाऊ का रे मी बाबू? हा शर्टाचा पीस. आणि आणते, तुला लाज नाही वाटत का? आ हे भाऊच्या समोर फिर म्हणतो शर्ट घालून मले. खरंच बाई, तुले लाजच नाही व.
काय हो बाई, मग तू म्हणतो मी मारतो बोलतो तर तू म्हणतो कायले मारतो, हे अशी करते म्हणून मग मला राग येते. पाय तिचं बोलणं पाय पाय, हे दोन लेकरं झाले, हिवाया जवायची झाली नाही तर बोलणं पाय हो बाई. हा मग माय कुठं चुकते हो बाई निर्मला बाई, तू सांग बरं.
जाऊ दे ते जाऊ दे बाई, चल व ये जेवण करायला. स्वयंपाक बनवला मी, जेवण करून जा. मस्त पुरणाची पोळी गिडी बनवली आज, मस्त बस, चल आपण जेवण करू. नाही हो बाई, जातो ना घरी अंता, जेवण व्हायचे आहे, वाट पाहत असन. आता हे शर्टाचा पीस घेऊन जातो बाई घरी. <laughs> मला हसा येऊन राहिला. <laughs> नाही गेली हो अंता? आ तू नाही गेली त्या भावाले राखी बांधाले? नाही हो माय, माय भाऊ इथंच येणार आहे उद्या. उद्या येऊन राहिला माय भाऊ. तो काय राखी बांधते लगेच चालला जाते. आजच येणार होता पण त्याच्यावाल्या ऑफिसमध्ये काम होतं म्हणते, म्हणून आला नाही तो. आता उद्या सकाळी येणार तो. स्वयंपाक पाणी करा लागन ना माय त्याले, मला पावनसारखी करा लागन ना उद्या. हो हो वा, भाऊ आल्यावर करा नाही लागन तर काय. बरं मी जातो घरी. हा.
हो बाई, तुले सोडून देतो मी त्या घरपर्यंत. अंधार आहे बरं बाहेर, हा हिड हिट चुकाट्याचं आणि पाऊस चालू आहे, आता कमी झाला. चल, छत्री आणली होती का नाही?
आणली आणली, छत्री आणली म्हणे, छत्री आणली.
ए अनिल भाऊ, कुठं चालले इकडं एवढ्या पाण्या पावसात? कुठून येऊन राहिले इकडून? पाऊस पाहिला किती आहे दन्न चालू आणि तुम्ही हिंडून राहिले राव इकडं, कुठे हिंडून राहिले तर? नाही नाही, हिंडून नाही राहिलो, निर्मला बाईले घरी नेऊन दिलं, तिले घरी नेऊन दिलं. राखी बांधायला आलती का नाही ते मले, तर तिले नेऊन दिलं. हो ना, अंधार तर खूप आहे, पाऊस तर काही उघडून नाही राहिला, थोडासा उघडला आणि झाला अजून चालू लेकाचा. हा मला खराब करते का काय खराब करते, तण वाढून राहिले इकडं. तुम्हाला कोणतं टेन्शन आहे? <laughs> तण वाढून राहिलं, तुमच्या घरी तर वावर नाही ना, माझ्यासारखेच तर आहे तुम्ही. माझ्या घरी वावर नाही, तुमच्या घरी वावर नाही. गोष्ट करता तुम्ही हा देवदासराव, कशी गोष्ट करता? आपल्या घरी वावर नाही म्हणून मग काय झालं? शेतकऱ्याचं सोना मी बी पोरग, माया आपाजी शेतकरीच होता, माय बाप होता बा रेल्वेत. हा शेतकऱ्याचा सवलत होईना आपण. हा दुसऱ्याचे माल तर आहे, आपल्या घरी वावर नाही तर सारखा येऊन येऊन पडून राहिला तर त्याचे बिचाराचं नाही का नुकसान? हा किती बियाणं हे ते किती पैसा लावते, असं पाणी सारखं चालू असलं तर मग कसं होईल? ते बरोबर आहे म्हणा तुमचं. नाही नाही, बरोबर आहे अनिलराव, तुमचं बरोबर आहे. चंदाबाईच्या इकडं आले का तुम्ही दोघंही नवरा बायको? हो, बाईनं जेवण सांगितलं का नाही तर आलो, जेवलो, आता घरी जातो म्हटलं. पोरगी आहे झोपून तिथं, आता पोरीला एवढ्या पावसात कुठं न्याव, तर थोड्या वेळानं येईन म्हटलं, उठली तेव्हा घेऊन जाईन म्हटलं मी तैवरी चाल म्हटलं तर आपण चाललो जाऊ घरी. तर जेवलो गिवलो, आता चंदाबाईनं स्वयंपाक बनवला तर आणि आता चाललो घरी. असं असं चंदाबाईच्या घरी जेवण होतं का?
बरं बरं बरं, चला मग मी जातो घरी. मी जेवायचं सामान तीन स्वयंपाक गिंपाक बनवलेला आहे. हे बाईले सोडलं, आपल्या निर्मला बाईले, जातो मी घरी आता. मी जातो ना राव, मी जातो ना. पाऊस तर भल्लाच वाढून राहिला. चला, मी बी येतो. चला मग, चला.
जेवण वाढून देऊ का हो तुम्हाला? सागरचे बाबा, जेवता का? वाढून देऊ तुम्हाला जेवण? हो वा? आ का थांबता थोडेसे?
नाही, वाढ ना, वाढ वाढ, भूक लागली ना, वाढ ना. तू काऊन चेहरा मारून आहे? काय झालं? आ, काऊन असं तोंड केलं तू ना? काय झालं बा? आ सावित्री?
आजी दन्न पाऊस चालू आहे बाहेर आणि पोट्ट काही आलं नाही. सागर स्वतःच्या घरी गेला राखी बांधाले आणि अजून यायचंच आहे. या आले या ना, लवकर नाही निघाले पाहिजे होतं का तिथून? आ निघाले पाहिले थोडस सकाळी सुधी जाता, 4 वाजता गेला इकडून. गेला तर गेला, मग राखी बांधल्यावर लगेच आले पाहिजे होतं का नाही? आलंच नाही अजूनपर्यंत.
याचच आहे अजून? अहो, 8 वाजले ना आता. कधी येईन ते पोट्ट? फोन लावून घेऊन काऊन नाही पाहिलं? त्या पोरीले विचार ना. आ, त्या पोरीले फोन घेऊन आला असेल राणीले तर विचार ना.
विचारलं, तिने फोन लावला, फोनच उचलून नाही राहिला तो. फोन उचलाले गाडीवर असन ना, पाणी चालू आहे, मग गाडीवर गिरीवर असन. आता ओला होत येते का काय येते त्याचं त्याले माहीत. मग सहन नाही होत नाही त्याच्याकडून. ओला झालं म्हणजे थोडंसं बिमार पडते पोट्ट ते.
आई, आई जी.
काय झालं बा? आलता गेलता का त्याचा फोन घेऊन आलता? लागला का फोन?
त्याचाच फोन आला होता आता. त्याचा फोन आला होता सागरजीचा. मोबाईल नाही का त्यानं पन्नीमध्ये ठेवला होता गुंडाय गांडाय करून, ओला होईन म्हणून खिशात. तर त्याचं माहीतच नाही त्याला आपण फोन केले तर. मी फोन केले का नाही तुम्ही म्हणलं तवा, तर त्याला माहीतच नाही. मग आता का नाही त्यानं फोन केला. आलेले आहे ते, इथं सिटीत आलेले आहे. फक्त इथं पाऊस चालू आहे का नाही, तर ते एका शटर खाली उभे आहे म्हणते, माणसं आहे म्हणते, तर ते तिथं उभे आहे म्हणते. थोडासा कमी झाला म्हणजे येतोच म्हणे घरी. तिथून निघाले, इकडं आले, आपल्या सिटीत आहे.
अरे बापा, पाय आता जीवात जीव आला. ते पोट्ट इथं आलं म्हणते तर सिटीत. आ, बरं झालं, च्या बहीण माय बीन तर इथं तर पोचलं ते.
हो ना, आता इथं आल्यावर काही टेन्शन नाही म्हणा. येते तो आप पाहतच घरी. थोडासा कमी पडला पाऊस का लगेच येते तो घरी. वाढ मग त्या बाबाला दे बरं, एक ताट करून जेवते त्या बाप.
नाही नाही ना, राहू दे, मी त्याच्यासोबतच जेवतो आता सागरनं मी. येऊ दे त्याला घरी, येऊ दे.
बाई, माय बापाची काळजी वेगळीच राहते बाई लेकरासाठी. आ आता बाई इथं सिटीत आलं म्हटल्याबरोबर बरं वाटून राहिलं, नाही तर जीव असा धडधड धडधड करे बाई मायवाला. आ एक तर वावराचा रस्ता तो, आ कशानं काही वाव, रात्रीची वेळ भेव लागते. बरं झालं इथं तर आलं ना गावात, ते सिटीत आलं ना, बस झालं. आता घरी कवाई येऊ तो.
तुम्ही जेवून घे ना दोघही जण. आ, वाढून देतो तुम्हाला, जेवून घ्या तुम्ही. आता ते कधी येते ना कधी नाही.
बाई राणे, थांबून जा, त्याला येऊ दे, सोबतच जेवतो मग.
ठीक आहे, चालन बाबा, ठीक आहे. मग जेवा, मग नंतरच जेवा मग.
तू जेवून घे ना, तू जेवून घे, तुले गोळ्या गिळ्या घ्यावं लागते ना. तू जेवून घे ना, तू काय थांबता आता? तू जेवून घे.
जी आई, माय कुठं मन लागून राहिलं होतं? आ, मन लागाले फोन नाही उचले तर माय बी मन नाही लागे ना. मन लागाले मलेच तर लडकुंड्या जीव आलता मायवाला. रडल्यासारखी झाली मी फोन उचले नाही तर. मग एक तर रात बिकारची वेळ होती. ते आता मला बरं वाटू राहिलं इथं पोहोचले म्हटल्याबरोबर, म्हणून तर तुम्हाला सांगायला आली, तुम्ही काळजी करत राहान म्हणून. मी जेवतो आता, मग ते आले म्हणजे मग आपण सगळेच जेवू. मी थांबतो.
थांब बापा, थांबतो तर थांब. आपण तुला गोळ्या घ्यायला लागते म्हणलं ना.
काही नाही होत, काही नाही होत. एखादी दिवस उशिराही घेतल्या तर असं काही नाही गोया. जेवतो मी, ते आल्यावरच सोबतच जेवू मग आपण. संध्याताई जेवल्या आणि त्या झोपल्या बी.
झोपू दे बाई तिले, सकाळी उठा लागते तिले कॉलेजमध्ये जाले. तिले कुठं माहित आहे भाऊ आला नाही आला, ते झोपली असेल ना आता.
हो हो, त्या जेवल्या ना झोपल्या.
अजून एक वेळा लावून पाय बरं त्याले फोन. आ हो राणी, अजून एक वेळा लावून पाय ना त्याले फोन, आ आला असन तर.
तर ठीक आहे, मी रूममध्येच ठेवला मोबाईल, लावतो लावतो.
पहिले तीन तीन वेळा फोन लावते ना कायले नाही तर काय माहित का. तोही मोठी सांगतो सविते तिले हा फोन लावाले येईनच ना आता घरी, गाडीवर असन काही असन दचकन ते पोट्ट अजून फोन वाजल्यावर. राहू दे, ये ना बाई घरी, राहू दे आता काही लावू नको.
अहो पण राहू दे म्हणा, राहू दे हो राणी, राहू दे, जाऊ दे, नाही म्हणते त्या सासरा, राहू दे.